पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या तमाम जनतेस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड वी आर बायोरिफायनरिंग कंपनी प्रोड्युसिंग शुगर केमिकल अँड वैक्सिस इंडस्ट्रियल ग्रेड शुगर रेक्टिफाईड स्पिरिट ॲसिटिक ॲसेड सॉर्बिक ॲसेड वन थ्री एथिल लॅक्टेड प्रोजेक्ट अंडर डेव्हलपमेंट Crotonaldehyde, Duria, Ethanol best hand sanitizer, Pharma grade sugar, Perfumery grade alcohol, Ethyl acetate, 3 methyl 3 2 one tritoxybutane, Pharma grade alcohol, Extra neutral alcohol, Acetaldehyde, Crotonaldehyde, Paraaldehyde, Crotona neutral, Nutrivax, Register office, somaya Bhavan, 4547 MG Road पोस्ट बॉक्स नंबर थ्री एट फोर फोर्ट मुंबई फोर झिरो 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 वन फोन नंबर झिरो डबल टू डबल टू झिरो फोर एट टू सेवन टू डबल टू एट फाय एट फोर थ्री झिरो फॅक्ट्री पोस्ट साखरवाडी फोर वन थ्री सेवन झिरो एट तालुका कोपरगाव डिस्ट्रिक्ट अहमदनगर समीरवाडी वाया महालिंगपूर डिस्ट्रिक्ट बगलकोट कर्नाटक